कल्याण येथील दैवज्ञ ब्राह्मण समाज श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्ट व प्लाझ्मा रिसर्च ट्रस्ट रक्तपेढी डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात रक्तदातांनी रक्तदान करून चांगला प्रतिसाद दिला. सदर शिबिरात यशस्वी करण्यास कल्याण दैवज्ञ ब्राह्मण समाज श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप पोद्दार, उपाध्यक्ष प्रीतम मोहरे, सरचिटणीस शेखर पितळे, सहचिटणीस संतोष घोसाळकर, सहचिटणीस मिलन वाहटकर, खजिनदार हेमंत धाबडे, सहखजिनदार सतीश पोद्दार, सह विश्वस्त आनंद धाबडे, देवेंद्र कडणे, नितीन पौडवाल, उदय पोद्दार, अनिता अंबावणे व भूपेंद्र काळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी कल्याण दैवज्ञ ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष या नात्याने आजचा जो कार्यक्रम रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला आहे त्याबद्दल मी थोडंसं वर्णन करत आहे की हा जो कार्यक्रम आहे हा आपण समाजाच्यासाठी, समाजाच्या मानवाच्या दृष्टीने मदत करण्यासाठी केला आहे. त्यासाठी आम्ही कल्याण दैवज्ञ ब्राह्मण समाज आणि प्लाझ्मा यांच्या आम्ही दोन्ही मिळून हा कार्यक्रम करत आहोत. तर ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जे लक्ष्मीनारायण मंदिर बांधलेलं आहे ती देवाची सेवा करतोच, पण आम्ही एक इष्ट ठेवलं आहे की service to man as service to God, म्हणजे मानव सेवा हीच ईश्वर सेवा. त्यामुळे आम्ही हे रक्तदान शिबिर वर्षातून एकदा तरी करतोय आणि आपल्या गरजवंतांना ते रक्त मिळावं आणि त्यांना मदत व्हावी आणि समाजाकडनं काहीतरी एक हातभार लागावा या उद्देशाने आम्ही करत आहे. तर सगळे रक्तदाते जे येत आहेत आता हळूहळू सर्व येत आहेत आणि जास्तीत जास्त रक्तदान आम्ही करून घेऊ आणि त्यांना जास्तीत जास्त देऊ असं मी हे करत आहे आणि त्याबद्दल मी हे दोन शब्द संपवतो.
आता अजून किती झाले काय असं?
अजूनपर्यंत आता आम्ही सकाळपासून जे चालू केलेलं आहे त्याला 8 ते 10 बाटल्या आतापर्यंत झाल्या आहेत, पण पुढे चालू आहेत, म्हणजे लोक येत आहेत. कारण कसं आहे, रविवार वगैरे असल्यामुळे लोक आपले हळूवारपणे येत आहेत, पण येतील आणि जास्तीत जास्त आम्ही बाटल्या करू.
मंदिराचं
मंदिर आमचं जे लक्ष्मीनारायण मंदिर आहे हे फार पूर्वीपासून, म्हणजे आम्ही 2000 जेव्हा जीर्णोद्धार करण्याचा आम्ही विचार केला, तेव्हा 2019ला आमचं संचालक मंडळ आलं, त्यांच्या आमचे माननीय माजी अध्यक्ष श्री चंद्रकांतजी देव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समाजाच्या प्रतिष्ठित मार्गाने सगळ्यांची मदत घेऊन आम्ही हे मंदिर जीर्णोद्धार केला. आणि मंदिर जीर्णोद्धार करताना लक्ष्मीनारायण याच्या मूर्ती, मारुतीची मूर्ती आणि गणपती मूर्ती आणि एक वरती हॉल केलेला आहे. आणि हॉल सुद्धा आम्ही देत असून त्याच्याबद्दल आम्ही समाजाचा म्हणजे या मंदिराचा जे खर्चिक आहे तो आम्ही त्याच्यात हे करत आहोत.